Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
रमाई बहुउद्देशीय संस्थेनं जिल्ह्यातील विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या आणि उल्लेखनीय कामगिरी केलेल्या महिलांना आम्ही सावित्रीच्या लेकी गुणगौरव पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. खरं तर रमाई बहुउद्देशीय संस्थेचे सामाजिक कार्य हे कौतुकास्पद असल्याचं प्रतिपादन आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांनी केलं. राहुरी स्नेहपुंज लॉन्समध्ये टाकळीमिया येथील रमाई बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आम्ही सावित्रीच्या लेकी गुणगौरव पुरस्कार सोहळा तसेच पत्रकारांचा सन्मान सोहळा आयोजित केलेला होता. या प्रसंगी आमदार लंघे बोलत होते. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर, धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठानचे राजूभाऊ शेटे, चैतन्य उद्योग समूहाचे गणेश भांड, श्रीराम संघाचे आकाश बेग, राजू गायकवाड, बाळासाहेब जाधव, वर्षा बाचकर, संपत महाराज जाधव, तलाठी राजेश घोरपडे, छाया दुशिंग, पत्रकार विलास कुलकर्णी, दत्ता खेमनर, राजेंद्र वाडेकर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा रमाई बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आम्ही सावित्रीच्या लेकी गुणगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच राहुरी तालुक्यातील पत्रकार बांधवांनाही पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलाय. तर सूत्रसंचालन आप्पासाहेब ढोकणे यांनी केलंय. यावेळी आभार दत्तात्रय गडाख व सुरेंद्र सांगळे यांनी मांडलेत.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.